Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण लोकमानसातील शक्ति चिंतन त्वमेका भवानी याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भारतीय लोकमानसांचे सामूहिक मन हे आजवर असंख्य लोककथा, लोककला, प्रतीके, प्रतिमा आणि रूपके यांनी भरले आहे. लोकमानसांच्या या शक्तिधारणेमुळे लोकसंस्कृतीमध्येही हे शक्तितत्व घट्ट रुजले आणि बहरले, जे पुढे आपल्यासमोर भारुडे, जोगवा, ओव्या, अभंग, कूट, कवने, स्तोत्र आणि आरत्या अशा असंख्य लोकसाहित्यातून प्रगटत गेले. याच लोकमनातून प्रगटलेल्या शक्तिचिंतनाबाबत आजपासून चिंतन करणार आहोत. भगवत्पाद शंकराचार्य हे वेदांत मतसिद्धांतांची मांडणी करीत अन विरोधी मतांचे खंडन करीत तत्कालीन काश्मीर पीठात येऊन पोहोचले. प्राचीन काश्मीरवर तेव्हा शैवमतांचा प्रभाव होता. शाक्तांची म्हणजे शक्ती उपासकांच्या संप्रदायांच्या मतांचे खंडन करण्याचा दृढनिश्चय भगवत्पादांच्या मनात होता. या प्रवासात काश्मीरमध्ये प्रवेशल्यानंतर एका वृक्षाखाली विश्रांती घेत असताना त्यांच्या शरीरातील शक्ती क्षीण होत गेली. अगदी हातपाय उचलणेही कठीण होत असताना समोरून डोक्यावर दह्याचे मडके घेऊन जाताना एक गवळण समोरून जाताना दिसली. घशाला कोरड पडलेल्या भगवत्पादांनी त्या गवळणीस आवाज दिला, हे माते, घशाला कोरड पडलीये, थोडीशी मदत कर. पाणी, दही जे काही पिण्यायोग्य द्रव्य असेल ते हा थकवा दूर करण्यासाठी मला दे. गवळण म्हटली, गरज तुम्हाला आहे, तुम्ही माझ्या दिशेने चालत या. यावर शंकराचार्य म्हणतात, माते, या देहात काकणभरही शक्ती नाही, तेव्हा तूच मला मदत कर. यावर गवळण पुन्हा उच्चारते की अंगात शक्ती नाही, त्या शक्तीशिवाय आपण इतके परावलंबी आणि अपूर्ण आहोत. याची स्पष्ट जाणीव देखील तुमच्या मनात आहे आणि तरीही तुम्ही या शारदापीठात येऊन शाक्त मताचे खंडन करायला निघालात. गवळणीच्या या अंतर्मुख करणाऱ्या संवादाने भगवत्पादांच्या मनात अष्ट सात्विक भाव दाटून आले. मतखंडनाचा सूक्ष्म अहंकार गवळणीचे रूप धारण करणाऱ्या भगवती शक्तिस्वरूपिणी पार्वती मातेच्या चरणात पडला. त्यांच्या मेरुदंडात मूलाधारापासून सहस्राधारापर्यंत एक लहर उत्पन्न झाली. डोळ्यातील अश्रूंनी शक्तिस्वरूपाची शरणागती पत्करली. अन गुरुत्वाकर्षणाने हे बिंदू नेत्रातून जमिनीच्या दिशेने ओघळत थरथरत्या ओठातून शब्द प्रगटले, गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. ही लोककथा भाववाचक आहे. शंकराचार्य विरचित भवानी अष्टकम आणि देवीचे तंत्र अध्यात्मस्वरूपाची व्याप्ती मांडणारे सौंदर्यलहरी स्तोत्र लोकमानसातील शक्तिचिंतनाचा सर्वोच्च बिंदू आहेत.
न न तातो न माता न बंधुः न धाता न पुत्रो न पुत्री न भृतो न भर्ता न जाया न विद्या न ऋतेममेव गदिस्त्वं गतिस्त्वमेका भवानी. अर्थात हे भवानी माते, शक्तीशिवाय विश्वात कसलेच अस्तित्व नाही. या साक्षात्कारानंतर मला हे कळून चुकले आहे की समस्त विश्वाची, ब्रह्मांडाची तू एकमेव गती, एकमेव आधार आहेस. शंकराचार्यांच्या संस्कृतातून प्रगटलेला हा भाव प्राकृत रचनांमधून लोकमानसात प्रभावित होतो.